तुम्ही लक्षात ठेवा, अनेकदा डिवचणार एक एक साधी गोष्ट असते मित्रांनो. अनेक लोक हे काय मला विचारतात, अरे तुम्ही उभे आहात ना निवडणुकीत, तुमच्या हातात बॅट आहे, बॉलर कुठचा पाहिजे तुम्ही नाही ठरवायचं. तुम्ही जेव्हा बॅटिंगला उभे राहता तेव्हा समोरचे वाकड्यात वागणार, लफंगेगिरी सगळं करणार, तुमच्या हातात बॅट आहे, त्यांनी उत्तर द्यायचं. त्यांनी गुगली टाकावी, फास्ट बॉल टाकावा, शॉर्ट पिच टाकावा, हा त्याचा चॉईस आहे. तुमच्याकडे बॅट आहे आणि ते लक्षात घ्या, मग बघा काय होतं ते. आणि तिथे मग ह्या सगळ्यांची गल्लत. आता हे लोक devendra fadnavis समजून घ्यायला तयार नाही. मोदींना हरवा, मी नेहमी सांगतो, मोदींना हरवा, देवेंद्रला हरवा, पण हरवण्यासाठी तो समजून तर घेतला पाहिजे कोण देवेंद्र, तो कसा चालतो, यांना पत्ता नाहीये. यांच्या कल्पना ज्या आहेत. मग जरांगे पाटील बुडत्याला काडीचा आधार, ती काडी पण बुडाली आणि हे पण बुडाले. म्हणून मी काल हिंदीत केलाय, तोच मराठीत व्हिडिओ करणार आहे. ते अमेरिकन मार्केटिंग असतं ना, buy one get one free, एक विकत घ्या दुसरं फुकट. त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे काँग्रेसची आणि महाविकास आघाडी किंवा शरद पवारांची परिस्थिती अशी आहे की उद्धव विकत घेतला, राऊत फुकट आला. तेव्हा राऊत उबाठा शिवसेना बुडवणार हे सत्य होतं, तथ्य होतं. पवार बुडाले हा बोनस आहे, पवार फ्रीमध्ये बुडवून देतो. अरे विचार करा तुम्ही, मला म्हणजे एवढी मोठमोठे स्वतःला काय म्हणतात चाणक्य वगैरे म्हणतात, पण ते काय असतं, एक नशा असते, एक झिंग असते की आपण लोकसभा जिंकली. मी तेव्हा पण व्हिडिओ केला की हा डकवर्थ लुईस आहे. डकवर्थ लुईस म्हणजे काय की पहिले पन्नास ओव्हर खेळतात आणि नंतर पाऊस पडला म्हणून दोन तीनदा मॅच रद्द झाली की उरलंय किती वेळ, त्यानुसार इतक्या ओव्हर, मग आता इतक्या ओव्हरमध्ये इतके रन्स करा. याचा अर्थ दुसरी टीम कितीही चांगली खेळली तरी त्यांच्या पंधरा वीस ओव्हर पहिल्या गेल्या, त्या जुन्या रेटने त्यांनी केलेलं कॅल्क्युलेशन असतं. त्यामुळे प्रॅक्टिकली डकवर्थ लुईस हा अन्याय असतो, पण खेळ चालू राहायला पाहिजे, नियम म्हणून ते स्वीकारायचं असतं. आणि इथे या लोकांनी गल्लत केली की तो विजय हा आमचा अंतिम विजय. आणि आता अरे एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकसभा आणि विधानसभेत फरक काय पडला? आता मला मकरंद गाडीतून येताना विचारत होता, ओपिनियन पोल चुकीचे असतात का? मी नाही मानत एक्झिट पोल चुकीचे नसतात, पण ते कुठचे कशाला लागतील याच्या मर्यादा असतात.
ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल हे आधी झालेल्या निवडणुकीच्या आकड्याच्या आधारावर केलेले असतात. हे इतकी मतं मिळाली, मग याच्यात इतकी घटतात का, इतकी वाढतात का, यानुसार ठरवतात. पण ते गणित हे आधीच्या इलेक्शनला लागून मर्यादित असतं. लोकसभेला एकसष्ट टक्के मतदान झालेलं होतं आणि एकसष्ट टक्के मतदान झाल्यानंतर जी काय टक्केवारी होती त्यामधला एक मोठा फरक लक्षात घ्यायला लागतो की महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी सगळा जीव ओतून काम केलं होतं आणि they were at their highest. उलट बाजूला भाजप किंवा महायुतीने तेवढी मेहनत नाही केली, देखावा उभा केला होता, मेहनत केलेली नव्हती. आणि त्यामुळे भाजपची किंवा महायुतीची जेवढी क्षमता होती त्या क्षमतेनुसार मतदान झालं नव्हतं. त्यामुळे B J P was at their lowest. तीन चार पाच टक्के मतदान वाढलं, हेच तर devendra fadnavis सांगत होते ना, तीन टक्के मतदान वाढवा, सगळे आकडे उलटे होतील. पाच टक्के मतदान झालं, वाढलं, सगळा उलटफेर, सगळा उलटफेर होऊन गेला. तो निवडणुका समजून घेणं आवश्यक असतं. मित्रांनो, समुद्र असतो ना, सुनामी आली, वादळ आलं, आपण सगळं बोलतो. हे समुद्राच्या खोलीच्या पातळीवर तुम्ही जाल तर एक किलोमीटर उंचीच्या पातळीवर सगळी हालचाल चालू असते. त्याच्या आतला पाच पंधरा किलोमीटर आतला जो तळागाळातला समुद्र असतो तो अतिशय संथ असतो, त्याच्यात कुठलीही लाट नसते. पण त्या वरच्या लाटेला तुम्ही काय समजून बसलात अंतिम सत्य, तर तो उथळ पाण्याला खळखळाट फार असतो. आणि तिथे या सगळ्या विश्लेषकांची गोची झाली. पहिली गोष्ट म्हणजे मी सेक्युलर आहे म्हटल्यावर मला पहिल्यांदा महायुतीचा पराभवच बघायचा आहे, आणि तो एवढासा का होताना दिसला तरी सगळे हवेत गेले. पण फरक तिथे पडतो की जेव्हा समोरच्याने प्रयत्न केले तर काय, मला ते आठवतं त्र्याऐंशी मध्ये जेव्हा आपण पहिल्यांदा विश्वचषक जिंकला तर त्यावेळेला वेस्ट इंडिज हरला होता, आपण जिंकलो नव्हतो. लक्षात ठेवा, त्यांचे पहिले पाच उत्तम फलंदाज ही आडवी तिडवी तीस ओव्हरमध्ये संपवायची, पण ते पाच सहा विकेट पडल्या आणि नंतर डिफेन्सला काय राहिलं नाही. त्यामुळे त्यांनी चूक केली होती, हाराकिरी केली होती, परिणाम म्हणून आपण जिंकलो. पण लॉईड परत आला टीम घेऊन आणि सहाच्या सहा वन डे आपल्याला हरवलं होतं. आज लोकसभा आणि विधानसभेची तुलना करायची तर त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप आणि नंतरच्या सहा वन डे यांची तुलना करा, मग तुम्हाला कळेल की आत्ता काय झालं.
त्याच्यासाठी फार मोठ्या राजकारणी थिअरी बघायला लागत नाही. त्यांचं पोटेन्शियल होतं, bjpचं पोटेन्शियल होतं, पण त्यांनी हाराकिरी केली. लोकसभेला bjp कडून हाराकिरी झाली, त्याचे परिणाम भोगले. आणखीन एक भाग लक्षात घेण्यासारखा आहे. आता जे काय चाललंय ना, एकनाथ शिंदेचा चेहरा उतरलाय, अजितदादा अमुक करणार तमुक करणार, अरे कशाला करेल? अजितदादाला त्यांच्या काकाच्या विरोधात खंबीर आपल्या पाया लोकसभेच्या वेळेला आता त्यांचा विश्वास बसलाय. एकमेकांची मतं एकमेकाला ट्रान्सफर झाली, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. आज जेव्हा तरीही त्याला बरोबर ठेवलाय, त्यानंतर त्याला आपल्या पायावर उभा केलाय जर अमित शहाने आणि काकांनी आपल्याला नुसती पदं दिली पण आपल्या पायावर उभं केलं नाही, लिफ्ट दिली पण पायाने चालू दिलं नाही. हा जो अजितदादाचा अनुभव होता त्यातून बाहेर पडून आता अजितदादा हा यांना हायकमांड यांना काका मानणार आहे. हा फरक असतो राजकारणात. राजकारण हा दीर्घकालीन एक प्रक्रिया आहे. त्याच्यात आत्ताच काहीतरी मिळालं पाहिजे म्हटलं की तुमचा उद्धव ठाकरे होतो, मिळालं, टिकलं किती, टिकलं किती. मला आठवतं जेव्हा दोन हजार चौदा मध्ये युती तोडली गेली, माझ्या ब्लॉगवर तुम्हाला अजून लेख सापडतील, मी भाजपला उभं आडवं झोडपून काढलेलं आहे, कारण तेव्हा युती तोडायची वेळ नव्हती. याच्यात भाजपला भविष्यात फार मोठी किंमत मोजावी लागेल हे मी म्हटलं होतं. मी भाजप तेव्हा भाजपवाल्यांनी खाली घातलेल्या शिव्या आजही आहेत तिथे. हा मार्मिकचा संपादक होता, हा शिवसैनिक आहे. म्हटलं मी शिवसैनिक नसतो, भाजपवाला नसतो, मी फक्त पत्रकार आहे. मी टीका कोणावरही, पवारांवर असो किंवा आणखी कोणावर असो, टीका कधी करतो की जेव्हा तुमचा अजेंडा, तुमची तत्व, तुमची काय पॉलिसी आहे तिला सोडून तुम्ही तुमचं भविष्यातलं नुकसान करताय असं दिसतं, ही गोष्ट, ही कृती ही तुम्हाला हार्मफुल आहे असं वाटतं, तेव्हा मी तुम्हाला झोडतो, आत्महत्या करण्यापासून रोखायचा प्रयत्न करतो. माझं नुकसान देवेंद्रांनी कबूल केलं ना माझ्याकडे की तुमचं म्हणणं बरोबर होतं, की तेव्हा बिनशर्त पाठिंबा काकांनी दिला, भाजप पण हुरळला होता ना, उद्धवला दुखावलं होतं, पुढची पाच वर्ष त्याची किंमत मोजावी लागेल. या सगळ्याची गरज नसते, म्हणून ती वेळ येईपर्यंत थांबायला पाहिजे. पण ठीक आहे, ढोपरं फुटल्यानंतर जर भाजपवाले शहाणे झाले असतील तर ते म्हणतात ना, सुबह का भुला शाम को लौट आए, तसं असतं.
आणि मला आठवतं मी त्यानंतर परत एकदा हे दोघे एकत्र आले सरकार, त्यानंतर किस्त्रीमने जेव्हा विशेषांक काढला होता devendra fadnaviसांच्या वाढदिवसाला, तर तेव्हा मी म्हटलं होतं की हा लंबी रेस का घोडा आहे, devendra fadnavis हा लंबी रेस का घोडा आहे. आणि आणखीन एक मी वक्तव्य केलं होतं की आपल्याकडे म्हण आहे, वासरात लंगडी गाय शहाणी. पण दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत महाराष्ट्रातलं राजकारण बघितलं तर देवेंद्र हेच वासरू होतं, बाकी सगळ्या गायी होत्या. आणि म्हणून मी त्या किस्त्रीमच्या त्या अंकाच्या प्रकाशनाच्या वेळेला एक वक्तव्य केलं होतं, ते झालं उलट झालं, लंगड्या गाईत वासरू शहाणा निघाला. आणि आज ते शब्द खरे झालेत की सगळ्यांना लंगड्या गायी करून टाकल्यात आणि वासरू आपल्या जागी आहे. फरक तो असतो मित्रांनो, घाई करून चालत नाही. तुमच्याकडे जबरदस्त संयम पाहिजे, जबरदस्त. तीनशे तीन पासून दोनशे चाळीस पर्यंत नरेंद्र मोदी आले, मग माणूस खचला नाही. मला अनेक जण म्हणाले पत्रकार की आता मोदींना लगाम लागलेला आहे, आता एवढं खरं म्हणलं बिलकुल नाही, तुम्ही चुकीच्या समजत आहात. One man with a courage makes a majority. म्हणलं तुम तुम्ही जर भ्रमात राहाल ना की आता मोदी काय करणार, तो तितकाच बुलडोज करत जाणार. म्हटलं नाही, नितीश नायडू म्हटलं त्यांनी पाडावं सरकार, जरूर पाडावं. मध्यवर्ती निवडणुका परत तेवढ्या जागा येतील, यांच्या नव्याण्णव येतील. म्हणलं एवढं सोपं नाहीये राजकारण. आणि हिम्मते मर्दा तो मददे खुदा म्हणतात म्हटलं, या माणसाकडे फार मोठी हिंमत आहे आणि त्यामुळे त्यांनी पठडीत आपल्या बघा ना, आज ज्या प्रतिकूल परिस्थितीतून देवेंद्रनी अख्खं महाराष्ट्राचं राजकारण फिरवलंय. फक्त आता भाजपचा मुख्यमंत्री येतो म्हणून खुश होऊ नका, भाजप हा विषय दुय्यम असतो मित्र. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या दोन प्रवृत्ती खच्ची झाल्या, एक उद्धव प्रवृत्ती आणि दुसरी शरद पवार प्रवृत्ती. विचका करून ठेवणे. अनेक भाजपवाले संघवाले पण चिडचिडून बोलायचे माझ्याशी, कशाला अजितदादाला घ्यायचं होतं, आता कळलं अजितदादाला काय घ्यायचं होतं, सुपडा साफ होऊन गेलाय, सुपडा साफ होऊन गेला. आणि हे महत्व एवढ्यासाठी असतं मित्रांनो, या गोष्टींना या गोष्टींना एवढ्यासाठी महत्व असतं वीस वर्ष मागे जा, वीस वर्ष गुजरातमध्ये राजकारणाचा संपूर्ण चुथडा झालेला होता. मोदींना जेव्हा मुख्यमंत्री म्हणून पाठवलं गेलं गुजरातमध्ये तेव्हा भाजपचाच नव्हे गुजरातच्या संपूर्ण राजकारणाचा चुथडा झालेला होता. तो सगळा इतका निस्तरलाय की शंकरसिंग वाघेला कुठे कोण नाव घेत नाही, केशुभाई पटेल नाही, काशीराम राणा, सुरेश मेहता, एक नाव दोन हजार दोन हजार चारच्या दरम्यान गुजरातमधले दिग्गज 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 म्हणायचे, काँग्रेसमधले असोत किंवा भाजपमधले असोत, कोणी राहिलेले नाही. अहंकारी असलेला एकही नेता आज गुजरात गुजरातच्या राजकारणात शिल्लक उरलेला नाही. हा अडवेल तो पाडेल, नो. गुजरात प्रगतीपथावर आहे. नाव घेण्यासारखा मंत्री मुख्यमंत्री नाहीये, ना विरोधी नेता आहे, आणि गुजरात प्रगतीपथावर आहे. सरकार स्मूथली चाललंय, राजकारण स्मूथली चाललंय, कारण विचका करणाऱ्यांना संपवल्याशिवाय राजकारण स्मूथली चालत नाही. सत्ता सुद्धा, मी फार अगदी शाळकरी वयामध्ये त्या काळात डॉक्टर राम मनोहर लोहिया यांची एक मुलाखत वाचली होती, मी होतो शाळकरी वयात, त्यावेळेला समाजवादी पक्ष जोरात होता आणि त्या पत्रकाराने डॉक्टर राम मनोहर लोहिया जे समाजवादी नेते आणि विचारवंत होते त्यांना प्रश्न विचारला होता की तुमच्या पक्षाचं बहुमत आलं तर तुम्ही पंतप्रधान व्हाल का? ते म्हणाले नाही, मी पक्ष सोडून देईन. तुम्हाला का? त्यामुळे माझा पिंड विरोधी पक्षाचा आहे, तेव्हा माझ्या पक्षाचं सरकार आलं त्याला ठोकून काढणारा कोणतरी विरोधी पक्ष पाहिजे ना, मी विरोधी पक्षात जाईन, म्हणजे माझा पक्ष सोडीन, नवा पक्ष काढीन किंवा विरोधी पक्षात बसेन. तो म्हणाला का? मग तुम्हाला पंतप्रधान म्हणून कोण चांगला वाटतो? म्हणाला नेहरू चांगला पंतप्रधान आहे. अरे म्हणून तुम्ही तर रोज टीका करता. म्हणे हो, गाडीवान बैलाला चाबूक मारतो ना. म्हणाला मी गाडीवान आहे, तो बैल आहे. गाडी ओढणारा आणि गाडीवान यातला हा फरक आहे. राजकारणातलं अराजक नालायक गाडीवानामुळे होत. किती सुंदर कल्पना. आणि आज आज राजकारणाचा चुथडा आपण बघतो त्याचं कारण मित्रांनो ते आपल्या देशामध्ये आज विरोधी पक्षच नाहीये.
ते काय पोरकटपणा करते सोडून द्या, त्यांना वाटतं ओरडाआरडा केला म्हणजे विरोधी पक्ष झाला. तर एक काळ असा होता की लोकसभा विधानसभा मोजकी मंडळी असायची. कालपासून तुम्ही गेले चार पाच दिवस ऐकत असाल, राक्षसी बहुमत, राक्षसी बहुमत, दोनशे तीस काय काय बोलतायत. अरे यांचा जन्म होण्याच्या आधी पण महाराष्ट्र होता, विधानसभा होती, हे पण या शेंबड्या पत्रकारांना माहिती नाहीये. बावन्न वर्षापूर्वी एकोणीसशे बहात्तर मध्ये बांगलादेशच्या युद्धानंतर जी विधानसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एका काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे बावीस आमदार मिळालेले होते. ते राक्षसी नव्हते, ते राक्षसी नव्हते का? आणि इतकं दूर कशाला जाता? दोन हजार पंधरा मध्ये दिल्ली विधानसभेत सत्तर पैकी सदुसष्ट जागा एकट्या केजरीवालला मिळाल्या, ते राक्षसी बहुमत नव्हतं. किती मोटिवेटेड बातम्या तुमच्याकडे येतात बघा. आत्ता तुम्हाला महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे चौतीस म्हणजे राक्षसी वाटतं, मग केजरीवाल राक्षसी आहे ते का म्हणाला नाही तुम्ही? कारण तुम्ही अजेंडा दाखवताय, तुम्ही अजेंडा सांगता. पण जे कोणी मुठभर होते, रामभाऊ म्हाळगी होते, आमच्या मुंबईचे हसू अडवाणी होते, दोन तीन जनसंघाचे, दोन चार समाजवादी जनसंघाचे, दहा बारा शेका पक्षाचे, पण इतके कृष्णराव धुळूप होते कल्याणचे, इतकी दांडगी माणसं होती की हे पंचवीस तीस विरोधी आमदार हे दोनशे बावीस आमदारांच्या काँग्रेस सरकारला धारेवर धरत होते. सोपं नव्हतं मित्र, कारण ते विरोधक होते, ते गाडीवान होते. आज गंमत आहे की चालवायला बसलेलाही बैल आहे आणि गाडी ओढणाराही बैल आहे. प्रत्येकाला बैल व्हायचं, गाडीवान व्हायला कोणी तयार नाही. म्हणून मला हा विषय पण निघाला असा की एक चॅनेलचा अँकर मला म्हणत होता तुम्ही पाहिजे वगैरे वगैरे मुलाखतीसाठी. म्हटलं काय तुम्हाला यातलं काय कळत नाही, तुम्ही कशाला चर्चा करता म्हटलं. तेव्हा मग हा विषय निघाला. म्हटलं हे विरोधी पक्षाने विरोधी मानसिकता असलेला कोण नाहीये. म्हटलं चार वर्षापूर्वी कधीतरी राज ठाकरे बोलला होता मला विरोधक म्हणून एवढा, मला ते आवडलं होतं. कारण तुम्ही सत्तेवर नजर ठेवलीत की बेरजेचं गणित सुरू होतं, सत्तेचं वाटप सुरू होतं, पण ती सत्ता चाकोरीत ठेवणं हे काम कोणी करायचं? आणि कुठलंही काम छोटं नसतं मित्रांनो. मला आठवतं की ते काय म्हणतात ते अपोलो पहिलं उतरलं, अपोलो अकरा चंद्रावर, तेव्हा त्या नासामधल्या एका लेफ्टमनची मुलाखत टाइम मॅगझिन मध्ये मी वाचली होती.
तर ते मला एक होतं लिफ्टमनची मुलाखत का, तर त्या माणसाने जवळजवळ बारा वर्ष लिफ्टमन होता तो, त्यांनी सुट्टी घेतली नव्हती. आणि त्याला विचारलं की तू अकरा बारा वर्ष सुट्टी का घेतली नाही? तो म्हणाला नाही, मग आमचं मिशन लेट झालं असतं. तो तो इंटरव्ह्यू घेणारा म्हणाला, तू तर लिफ्टमन आहेस, तू काय शास्त्रज्ञ नाही आहेस. तो म्हणाला नाही म्हणा, मी शास्त्रज्ञ नाही आहे, पण इथे जेवढे शास्त्रज्ञ काम करतात ना त्यांना कुठच्या मजल्यावरून कुठल्या मजल्यावर जायचं, कुठल्या वेळेला त्याला कुठल्या मजल्यावर जायचंय हे मला माहिती आहे, त्याला मला सांगावं लागत नाही. आणि ते सांगताना त्याच्या विचाराची शृंखला तुटते आणि त्याला ती पहिल्यापासून सुरुवात करायला जो वेळ लागतो तो मी वाचवत होतो. टाळ्या वाजवल्यात मित्रांनो. आपल्याकडे संघाचा स्वयंसेवक काय वेगळं काम करतो का? तो नऊ वाजता पत्रकार परिषद घेत नाही रोज. मी तीन नोव्हेंबरला व्हिडिओ टाकलाय, तेवीस तारीखला हे सगळे म्हणतील संघम शरणम गच्छामी, वीस दिवस आधी. कारण संघवाले कसं काम करतात ते मी बघितले, ते बोलणार नाहीत, सांगणार नाहीत, ते काम करतात. आणि तिथे ह्या सगळ्यांची गल्लत होते की यांना पत्रकार परिषदेतून ओरडून सांगावं लागतं की आम्ही हे करतोय, नाहीतर ह्यांना बघायला वेळ नाहीये. आणि त्यामुळे जो काय घडला तो चमत्कार आहे असं मी बिलकुल मानत नाही. हे होणारच होतं, होणारच होतं. कारण मला दिसत होतं, जाणवत होतं, मी ज्यांना भेटत होतो त्या प्रत्येकाच्या डोक्यात हे होतं की म्हणजे मोदींना जेवढा दोनशे चाळीस आकडा दुखला नाही तितका तो हिंदूंना दुखलेला आहे. आणि मी म्हणजे उदाहरण दिलं तुम्हाला की पोर ट्रीटमेंट करताना रडत नाही एवढे आईबाप रडतात. हिंदू सामाजिक मानसिकता जी आहे ती तशी आहे आणि म्हणून त्याचे परिणाम होणार आहे मला माहिती होतं. पण मुद्दा असा आहे की हे थांबणार नाही. मला आठवतं दोन हजार चोवीसचा जो माझा अंदाज चुकला तो आकड्यांचा अंदाज चुकला, पण माझी कल्पना चुकली नाही. माझ्या पुस्तकाचं दोन हजार चोवीस साठी ज्या कल्पनेवर आधारित मी पुस्तक लिहिलं त्यात मी म्हटले त्या पुस्तकाचं नाव अश्वमेध दोन हजार चोवीस, आणि त्याच्यात मी स्पष्टपणे लिहिलंय की ही निवडणूक मोदी लढवत नाहीयेत, लढत नाहीयेत.
याला अश्वमेध मी एवढ्यासाठी म्हणतो की जो अश्वमेध करणारा चक्रवर्ती असतो तो दुसऱ्यांचं राज्य बळकावत नाही, तो स्वतःला केंद्र शासन म्हणून घोषित करतो आणि ज्याचं ऑब्जेक्शन असेल त्यांनी घोडा अडवावा, मग लढाई होईल. हरियाणात घोडा अडवला गेला, महाराष्ट्रात घोडा अडवला गेला, लढाई झाली. जिथे जिथे घोडा अडवला गेला तिथे तिथे आता लढाई होईल. आणि जेव्हा लढाई होते तेव्हा चक्रवर्तीचं वर्चस्व मान्य केलं तर तुमचं राज्य तुमचं राहू शकतं, फक्त त्याला चक्रवर्ती माना. नाही मानलात तर तुमचं राज्य खालसा केलं जातं. तेच महाराष्ट्रात झालं. यापेक्षा अधिक सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. मित्रांनो, मी दमलेलो आहे, मी आता इथे थांबतो, फार ऊर्जा नाहीये, पण तुम्ही इतकं अगत्याने आलात, मला यावं लागलं. नमस्कार.